डोंबिवलीकरांना तुमचा सारखा अभिमान होता. आज तिचा मृत्यू झाला, काय?
डोंबिवलीची आमची सुकन्या, तिचं आज दुर्दैवी ahmedabadच्या अपघातामध्ये निधन झालं आहे. तिच्या परिवाराच्या लोकांशी आम्ही भेटलो आहे आणि त्यांना ईश्वर हे दुःख पेलवण्याची शक्ती देवो. आणि डोंबिवलीकरांवरती आज जे दुःखाचं डोंगर कोसळलं आहे ते अतिशय दुर्दैवी आहे. आणि या घटनेतून पहलगाम, पुलवामाच्या आणि पहलगामच्या घटनेनंतर डोंबिवलीकरांवर जे दुःखाचं सावट होतं, त्याच्यानंतर हे एक मोठं दुःखाचं सावट आमच्या डोंबिवलीकरांवर आलेलं आहे. त्याच्यातनं सावरण्याची शक्ती त्याच्या परिवाराला देव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज जे दुर्दैवी अपघात झाला आहे त्याची सखोल चौकशी होऊन त्याच्यातनं चुकी कोणाची आहे किंवा काय झालं होतं हे निष्पन्न व्हायला पाहिजे. परिवाराला कळलं पाहिजे की या कोणाच्या चुकीमुळे हे झालं आहे आणि त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे अशी आमची मागणी.
सर, टाटा ग्रुपवरती वारंवार प्रश्न निर्माण होतात because they.
कोणावरती एक विशेष ग्रुपवरती आरोप करणं योग्य नाही, परंतु सरकारनेच टाटा ग्रुपला विशेषतः या एअरलाईन्स चालवण्यासाठी संधी दिली होती. त्याच्यात कोणाची चुकी हे आपल्याला चौकशीनंतर कळेल, पण आत्ता सद्यस्थितीमध्ये या लोकांच्या डेड बॉडीज लवकर त्यांच्या परिवाराला मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही देखील प्रयत्न करू. एअर इंडिया का जो इंसिडेंट है, ahmedabad में जो घटना घटी है, उसमें हमारे डोंबिवली की जो सुकन्या है उसका भी दुर्दैवी मृत्यु हुआ है, ऐसी खबर हमारे पास आई है. इस खबर से पूरे डोंबिवली में एक शोक का वातावरण है और डोंबिवली में लोगों को अभी एक पहले कुछ दिनों पहले एक घटना घटी थी जिसमें तीन डोंबिवली के लोग शहीद हुए थे कश्मीर में. उसके बाद ये घटना हुई है. डोंबिवली के लोगों पर बहुत ही शोक का वातावरण है और अभी हम चाहते हैं कि इसकी प्रॉपर जांच हो और जांच के माध्यम से परिवारों को पता चले कि ये घटना क्यों घटी है और ऐसी घटना भविष्य में ना हो, इसके लिए सरकार के माध्यम से प्रयत्न होना चाहिए, ये हमारी मांग है. और अभी तो पहली प्रायोरिटी है कि इन परिवारों की जो डेड बॉडीज है वो उनको मिले, उसके लिए हम भी प्रयत्न कर रहे हैं और हम सरकार से भी मांग कर रहे हैं, महाराष्ट्र शासन से, कि वो जल्द से जल्द इन परिवारों के पास इनके परिजनों की जो डेड बॉडीज है वो पहुंचाए. इसके लिए महाराष्ट्र शासन प्रायोरिटी पर प्रयत्न कर रहा है.